Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत रोजच्या जीवनातील उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण अशा काही टिप्स. टिप नंबर एक, हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. टिप नंबर दोन, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. टिप नंबर तीन, आपण काळे असो, गोरे असो, सावळे असो किंवा कितीही वय असो, चेहऱ्यावर तेज राहण्यासाठी एक वेलची पाण्यात टाका, त्यात खडीसाखर टाका. हे रात्रभर झाकून तसेच ठेवा. सकाळी हे पाणी प्या. हा उपाय चाळीस दिवस करून बघा, शंभर टक्के फरक पडेल. टिप नंबर चार, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवली तर चविष्ट होते. टिप नंबर पाच, कुठल्याही भाजीला तर्री आणण्यासाठी गॅस मंद आचेवर ठेवावा, त्यामुळे रंग आणि तर्री छान येते. टिप नंबर सहा, भाकरीचे पीठ जुने झाल्यास भाकरी येत नसेल तर अशा वेळी पीठ मळताना गरम पाणी वापरा. टिप नंबर सात, मासे खाताना काटा घशात अडकल्यास एक ते दोन केळी खावी. टिप नंबर आठ, मसाले भात बनवताना लिंबाचा रस टाका, भात मोकळा होतो. टिप नंबर नऊ, केस पांढरे होत असतील, केस गळत असतील, कोंडा झाला असेल तर घरच्या घरी तेल बनवण्यासाठी चारशे ग्रॅम तिळाचे तेल घ्यावे. ते गरम करायला ठेवा. त्यामध्ये दोन बारीक कट केलेले कांदे, कलोंजी, मेथीदाणे, जवस प्रत्येकी दोन चमचे आणि थोडा कढीपत्ता टाकून तेल अर्धे होईपर्यंत मंद गॅसवर उकळू द्या आणि मग थंड झाल्यावर स्टोअर करा. या तेलामुळे तुमच्या केसांमधील अनेक समस्या दूर होतील. टिप नंबर दहा, दोन संत्र्यांची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवा आणि त्यासोबत मुलतानी माती, बेसन पीठ, गुलाबजल मिक्स करून चेहऱ्यावर पंधरा मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा धुवा. असे आठवड्यातून दोनदा केल्याने चेहरा उजळतो आणि चमकदार बनतो. टिप नंबर अकरा, तुरटीच्या पाण्याने डोके धुतल्याने उवांचा नायनाट होतो. टिप नंबर बारा, आळूची पाने खाल्ल्याने कॅन्सर आणि हृदयरोगापासून बचाव होतो आणि स्नायू बळकट होतात. टिप नंबर तेरा, तुमचे शरीर खूप बारीक असेल तर रात्री दुधात दोन चमचे मध मिक्स करून प्यावे. असे केल्याने तुमचे वजन वाढू लागेल.
टिप नंबर चौदा, पायांना मुंग्या येण्याची समस्या असेल तर शरीरात व्हिटॅमिन बी ची पातळी वाढवणे आवश्यक आहे. म्हणून आहारात अंडी, चीज, दूध, मासे या पदार्थांचा समावेश करावा, त्यामुळे बी ट्वेल्व मिळते. टिप नंबर पंधरा, गुडघेदुखीसाठी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून त्यात एक ग्लास दूध, खजूर, थोडासा गूळ टाकून मिक्सरला बारीक करून त्याचा शेक बनवा. असे पंधरा दिवस घेतल्याने अशक्तपणा, गुडघेदुखी मध्ये तुम्हाला आराम मिळतो. टिप नंबर सोळा, मूळव्याधाची समस्या होत असेल तर रात्री अकरा मनुके पाण्यात भिजत ठेवा. हे मनुके सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी खावे. असे केल्याने मूळव्याधापासून आराम मिळतो. टिप नंबर सतरा, वजन कमी करण्यासाठी जिरे, ओवा, जवस, बडीशेप समप्रमाणात भाजून एकत्र पावडर करा. सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यामध्ये घ्या. याने हळूहळू शरीरातील चरबी कमी झाल्याचा तुम्हाला फरक जाणवेल. टिप नंबर अठरा, प्रवासात उलटी होऊ नये म्हणून आवळा कँडी आणि आलेपाक चघळल्याने उलटी मळमळ थांबते. टिप नंबर एकोणवीस, नाक सतत वाहत असेल तर दिवसभरात कोमट पाणी प्यावे. याने नाक वाहण्याची समस्या कमी होते. टिप नंबर वीस, तुम्हाला वारंवार तोंड येत असेल तर दह्याचे सेवन करा. दह्यामध्ये कूलिंग इफेक्ट असतो जो पोटातील जळजळ कमी करतो. आणि झोपताना त्या जागेवर खोबरेल तेलाचा वापर करावा, याने फोड नाहीसे होतात. I hope या टिप्स तुम्हाला नक्की आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavorsला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.